आजचा विषय थोडा वेगळा आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. नेहमी कीर्तन प्रवचनात ओरडू ओरडू नामस्मरण करा सांगणारे आम्ही कधी या विषयाला हात घालत नाही, पण आज सहज या विषयावर बोलावंसं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. आता सकारात्मक विचार कसा करायचा, त्यापेक्षा सकारात्मक विचार म्हणजे काय हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं नाही का? सकारात्मक विचार म्हणजे असा विचार ज्यामुळे फक्त माझं भलं होईल असं नाही, तर संपूर्ण सृष्टीचं, समाजाचं कल्याण होईल असा विचार. आताच्या या कलियुगामध्ये जेव्हा आपण सर्वजण वाईट विचारांना बळी पडलोय, सतत मनात बोलणं सुरू आहे, एक क्षण देखील शांतता नाही, आणि बोलणं काय तर फक्त आणि फक्त वाईट, निगेटिव्ह, त्यामुळं आपली प्रगती थांबली आहे, पुढे जाता येत नाही, हे असं वारंवार घडतं आणि असे विचार आपल्याला थांबवता येत नाही, बरोबर ना? विचारांचं हे चक्र खूप वाईट आहे. सतत आपलं आपल्या स्वतःशी बोलणं सुरूच आहे. जो हा विचारांचा प्रवाह आहे त्याला योग्य दिशा देणं गरजेचं आहे. वारंवार आपलं मन आपल्याला फसवत आहे, त्यामुळं काही काळ देखील शांतता नाही. मग या सगळ्यात सकारात्मकता येईल तरी कशी? आणि जर वाटत असेल सकारात्मक विचार करावा तर त्यासाठी सर्वात आधी आपल्या मनातील वाईट विचारांचं वादळ थांबलं पाहिजे. फक्त नामस्मरणानेच थांबेल. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुत ग्रंथी बोलिले. नामस्मरण करणे म्हणजे एकाच नावाचा वारंवार उच्चार करणे. आपण जेव्हा नामाचा उच्चार करतो तेव्हा आपल्या मनातील विचार थांबतात. आपण जे सतत बोलत असतो यामध्ये जर अचानक नामस्मरण करायला सुरुवात केली तर ते बोलणं थांबतं, म्हणजे ते विचार थांबतात. ते तुम्ही करून पहा. जर नामाचा उच्चार कराल तर मनामध्ये आपोआप शांतता निर्माण होईल. सतत नामस्मरण करून करून आपण विचारांचं चक्र थांबवू शकतो आणि मग सकारात्मक विचार करायला थोडा काळ शांतता मिळेल. जर तुम्हाला वाटत असेल की आपण कायम सकारात्मक विचार करावा तर त्यासाठी नामस्मरण हा पर्याय तुम्हाला लवकर प्रगतीच्या मार्गाकडे नेऊ शकतो.
नामस्मरण हा पर्याय ग्रंथामध्ये देखील आहे आणि संत महात्म्यांनी सुद्धा सांगितलं आहे. पण आताची तरुण पिढी याला अंधश्रद्धा समजून मागं टाकत आहे आणि मग यूट्यूबवर सकारात्मक विचार कसा करायचा यासाठी वेगवेगळे उपाय शोधत असते. मग जर तुम्हाला जीवनात सकारात्मक विचार करायचा असेल, कोणती चांगली गोष्ट करायची असेल तर त्यासाठी नामस्मरण करा. मग बघा आपोआप तुमच्या मनात सकारात्मक विचार येईल. आपल्या देवाच्या नावात एवढी ताकद आहे की कोणतेच वाईट विचार आपल्या मनात येऊ शकत नाही. त्यामुळे नामस्मरणाने देवाच्या नावाशी नातं जोडा आणि या दुःखमूळ जीवनाचा आनंद घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दी. आपलं मन हे देवाच्या स्वाधीन करा आणि मग बघा कोणतंच संकट तुमच्यावर कधीच येऊ शकत नाही. रामकृष्ण हरी.